जशी मोठी होतात ते चॉकलेट खाण्याचा हट्ट करतात. पण तुम्हाला माहिती आहे बाहेरच्या चॉकलेटमध्ये किती शुगर Preservatives असतात. म्हणून मी माझ्या मुलाला बाहेरचे चॉकलेट तर अजिबातच देत नाही. मुलांचा हा आपण पूर्ण तर नाही करू शकत, पण त्यांच्यासाठी घरी बनवलेले chocolates आपण नक्की बनवून देऊ शकतो. तर सर्वात आधी इथे मी बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड लो फ्लेमवर छान रोस्ट करून घेतले. थंड झाले की ग्राइंडरमध्ये जाडसर पावडर करायची, chocolates करायची आणि खजूर, किशमिश, अंजीर घालून परत एकदा ग्राइंडरमधून वाटून घ्यायचे. चॉकलेट सिरप बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, उकळी येऊ द्यायची आणि इथे मी शुगर फ्री कोको पावडर घेतली आहे. याने चॉकलेटचा जो रंग आहे तो मुलांना दिसेल आणि स्मेलसुद्धा चॉकलेटी येईल. कोको पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट, आयरन, मॅग्नेशियम हे घटक असतात, त्यामुळे तुम्ही
कोको पावडर कमी प्रमाणात तुम्ही देऊ शकता.
आणि थोडं मीठ घालून थंड होऊ द्या. आणि आपली ड्रायफ्रूटची पावडर घालून छान एकजीव करून घ्या. चॉकलेट मोडमध्ये छोटे बॉल करून टाका. फ्रीझरमध्ये 3 ते 4 तास.